नमस्कार मंडळी, चला तर आज आपण हा पदार्थ तुम्हाला थंबनेलवरून लक्षातच आले असेल तर तुम्हाला वेगळ्या पद्धतीने मी आज दाळ बट्टी दाखवणार आहे, जी की वरतून क्रिस्पी आतून मऊ अशी दाळ बट्टी खायला खरंच खूप मज्जा येते आणि चविष्टसुद्धा लागते. तर ही दाळ बट्टी बनवायला खरंच खूप सोपी आहे बरं का, आणि वेळसुद्धा कमी लागतो. कुठेही आपल्याला म्हणजे दाळ बट्टी थंड करून कट करण्याचं टेन्शन नाही, अगदी झटपट ही वाफवून घेतल्यानंतर लगेच तेलामध्ये तळायची आणि तयार होते. तर आता ही दाळ बट्टी कशी बनवायची त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर इथे दाळबट्टीसाठी थोडंसं जाडसर पीठ दळून आणलेलं आहे. तुम्ही नॉर्मल गव्हाच्या पिठापासून सुद्धा ही दाळ बट्टी बनवू शकता. फक्त त्या दाळ बट्टी बनवत असताना त्या पिठामध्ये एक वाटी रवा वापरायचा, ती सुद्धा दाळ बट्टी छान होते. त्यानंतर यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातलं, 7-8-10 लसणाच्या पाकळ्या कुटून घातल्या, थोडेसे जिरेसुद्धा कुटून घालायचे दाळबट्टीची टेस्ट वाढवण्यासाठी. त्यानंतर एक चमचा ओवा घेतलेला आहे, तो सुद्धा हातावरती चांगला क्रश करून यामध्ये घालायचा. आता ह्या सर्व जिन्नस जे आहेत ते व्यवस्थित यामध्ये फ्लेवर उतरतो. त्यानंतर भाजीची एक पळी भरून इथे तेल चांगलं कडकडीत गरम केलेलं आहे, ते यावरती टाकून घ्यायचं आहे. इथे आपण लसणावरती सुद्धा थोडंसं टाकतोय म्हणजे त्याचासुद्धा फ्लेवर छान उतरतो. खरंच खूप छान वास सुटलाय. लसणावरती कडकडीत तेल पडल्यामुळे लगेच छान सुगंध सुटलेला आहे. तर आता हे हाताला चटका लागू नये यासाठी आपल्याला उलथन्याने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण सुरुवातीला तेल आपण खूपच कडकडीत गरम करून टाकलेलं असल्यामुळे हाताला चटका लागू शकतो. त्यामुळे आपल्याला अशाच पद्धतीने ते मिक्स करून घ्यायचं आहे. हाताला सुसवेल असं झालं की लगेच हाताने मिक्स करून घ्यायचं आणि सगळ्या पिठाला एकसारखं आपल्याला हे तेल चोळून घ्यायचं आहे. तर इथे मी सगळ्या पिठाला एकसारखं तेल चोळून घेतलं, तुम्ही पाहू शकता. तर आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून तर मळूनच घ्यायचं आहे, पण यामध्ये आपल्याला हळदसुद्धा घालायची आहे. तर मी इथे भाजीत आपला मसाल्याच्या डब्यामध्ये असणारा एक चमचा भरून हळद घातलेली आहे. तर या तुम्हाला जर तुम्ही पोहे खायच्या चमच्याने घालता तर पाव चमचा हळद इथे आपल्याला घालायची आहे आणि त्यानंतर हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. पिठामध्ये जास्त प्रमाणात पाणी घालू नका, नाहीतर तुमचं पिठाच्या बट्टी जे आहे ते व्यवस्थित बनणार नाही. बट्टी दाणेदार आणि खुसखुशीत होण्यासाठी पाण्याचं प्रमाण आपल्याला अगदी मोजकं ठेवायचं आहे. पाणी जास्त न घालता दाळबट्टीचं पीठ जे आहे ते व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम घट्टसर पीठ मी इथे ओलं करून घेतलं आणि घट्टसर पीठ मळून घेतलं आहे. त्यावरती तुम्ही हाताने दाबलं तरीसुद्धा पीठ आत जात नाही, इतकं दाटसर हे पीठ मळायचं म्हणजे त्याला छान अशी कणी तयार होते आणि त्या कणीमुळे आपली दाळबट्टीसुद्धा दाणेदार होते आणि खाण्याससुद्धा चांगली लागते, त्याचबरोबर चिकट होत नाही. तर आता इथे पहा, आपण नॉर्मली चपाती करतो छोटीशी, तशा प्रकारे आपण इथे गोळा घेतलेला आहे.
खूप मोठा गोळा घ्यायचा नाही, कारण आपल्याला ही डायरेक्टच आपल्याला ही दाळ बट्टी तळून घ्यायची आहे, त्यामुळे अगदी मापातच हा उंडा तयार करून घ्यायचा. तर आता सेम याच पद्धतीने सर्व उंडे आपण तयार करून घेतलेले आहेत, इथे पाहू शकता. तर त्याला जे चिरा केलेले आहेत ह्या जाऊच द्यायच्या आहे, कारण आपली दाळ बट्टी आतपर्यंत वाफवल्या जावी यासाठी मी त्या चिरा अजिबात बंद केलेले नाहीत आणि मग त्यामुळे आपली दाळ बट्टी आतपर्यंत छान वाफवल्या जाईल, कच्चे राहणार नाही आणि तळतानासुद्धा मग ती आतपर्यंत तळल्या जाईल. तर इथे मी 1 इंच पाणी ठेवलं, त्यावरती स्टँड ठेवलं आणि ज्या चाळणीमध्ये आपल्याला दाळ बट्टी वाफवून घ्यायची आहे त्याला इथे तेल लावून घेतलं, दाळबट्ट्या ठेवून घेतल्या आणि 20 मिनिटासाठी आपल्याला ह्या दाळबट्ट्या ज्या आहेत झाकण ठेवून वाफवून घ्यायच्या. तर तुम्ही म्हणाल इथे जादू कशी झाली, एकच लेयर लावली आणि काढताना भरपूर दाळबट्ट्या दिसल्या, तर असं नाही, कारण नंतर मी सर्वच दाळबट्ट्या ठेवून घेतल्या. म्हटलं परत 20 मिनिटं गॅस कशाला वाया घालवायचा, म्हणून इथे सर्व दाळबट्ट्या ठेवल्या आणि 20 मिनिटं स्टीम करून घेतल्या. 20 मिनिटानंतर असं चेक करून घ्यायचं आहे आपली दाळ बट्टी आतपर्यंत व्यवस्थित शिजली आहे का. शिजली असेल तर अजिबात आपल्या चमच्याला किंवा चाकूला ते लागणार नाही. तर अशा पद्धतीने नक्की चेक करायचं आहे आणि शिजली असेल तरच काढायची, नाहीतर 5 मिनटं तुम्ही परत 2-3 मिनटं 5 मिनटं असं ठेवू शकता. सर्व दाळ बट्टी एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता दाळ बट्टी थंड होते तोपर्यंत मी इकडे तेल ठेवलेलं आहे गरम व्हायला. तेल गरम झालेलं आहे, दाळबट्टीसुद्धा थंड झाली. तेल चांगलं गरम करायचं आहे, चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये दाळबट्ट्या सोडून घ्यायच्या आहे. तर खरंच ह्या दाळबट्ट्या खायला खूप चविष्ट आणि खुसखुशीत होतात, कारण खाण्यासाठी दाळबट्टी कशी असावी, वरतून कुरकुरीत आणि आतून मस्त अशी खुसखुशीत, तर तशीच ही दाळबट्टी बनते. खरंच तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. अशा पद्धतीने तुम्ही जर एकदा दाळबट्टी बनवली ना तर दुसरी कुठलीच पद्धत पुन्हा तुम्ही दाळबट्टी बनवण्यासाठी वापरणार नाही आणि त्यातली त्यात तुमचा वेळ आणि कामसुद्धा वाचतं. आता याला जास्तीचा वेळ द्यावा लागत नाही, त्याचबरोबर जास्तीचं म्हणजे काम करावे लागत नाही, कारण थंड करा मग कट करा त्यानंतर तळा, याला खूप वेळ जातो. त्यामुळे हे शॉर्टकट आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडली असणार आहे रेसिपी, हे तर मला माहिती आहे. पण तुमच्यासुद्धा राय मला कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण तुम्हाला ही दाळ बट्टी आवडली की नाही. आवडली असल्यास तुमच्या परिवारासोबत नक्कीच शेअर करा, कारण अशाच नवनवीन recipes पाहण्यासाठी पुन्हा तुम्ही व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते देखील करून घ्या आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन आणि युजफुल रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळेल. तर छान दाळ बट्टी तयार आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. धन्यवाद.